नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया जूनमध्ये राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार वेतनवाढ, महागाई भत्त्याचा लाभ आणि पेन्शनमध्ये सुधारणा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्रातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही बातमी म्हणजे एक मोठा दिलासा आहे. सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने सरकारने नुकतीच काही महत्त्वाची पावलं उचलली आहेत, ज्याचा थेट फायदा राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना होणार आहे. काही दिवसांपूर्वी सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे जून महिन्यात त्यांना वेतनात वाढ आणि महागाई भत्त्याचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. राज्य शासनाच्या आर्थिक धोरणात आता स्पष्टतेने बदल दिसून येत आहेत. कर्मचाऱ्यांच्या अनेक महिन्यांपासून प्रलंबित मागण्या या महिन्यात पूर्ण होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे पेन्शनधारकांनाही याचा थेट फायदा होणार आहे. चला तर मग याबाबतचा तपशीलवार आढावा घेऊया. 2 जून रोजी जाहीर झाला महत्त्वाचा शासन निर्णय. 2 जून 2025 रोजी राज्य शासनाच्या वित्त विभागाने एक महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला. या निर्णयात वेतन त्रुटी निवारण समितीने केलेल्या शिफारशींना मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयानुसार राज्य शासनातील 104 संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू केली जाणार आहे. ही सुधारणा जून 2025 पासून प्रभावी होणार आहे. तसेच निवृत्ती वेतनधारकांनाही 1 जून पासून सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार आहे. मात्र या वेतनवाढीतील थकबाकी देण्यात येणार नाही, अशी स्पष्ट माहिती शासन निर्णयात नमूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे काही कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी असली तरी एकूणच शिफारशी स्वीकारल्यामुळे समाधानाचं वातावरण आहे. महागाई भत्त्यात वाढ होणार. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महागाई भत्ता मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. सध्या केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांना 55% महागाई भत्ता दिला जात आहे. त्या धर्तीवर महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांनाही 55% दराने महागाई भत्ता लागू केला जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू असेल. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होणार असून त्यांना आर्थिकदृष्ट्या दिलासा मिळणार आहे. संबंधित निर्णय जून अखेरपर्यंत घेण्यात येईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. यासंबंधीचा शासन निर्णय लवकरच जाहीर होईल असं माध्यमामधून कळतंय. थकबाकीचा लाभ सुद्धा मिळणार. महागाई भत्ता जानेवारी 2025 पासून लागू केल्यामुळे जानेवारी ते मे 2025 या 5 महिन्यांच्या कालावधीमधील थकबाकीचा सुद्धा समावेश होणार आहे. सध्या कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता मिळतो, तो आता 55% होणार आहे. ही 2% वाढ मागील 5 महिन्यांची थकबाकी म्हणून कर्मचाऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केली जाईल. थकबाकी गणनेचा संक्षिप्त तक्ता पुढीलप्रमाणे पाहू शकता. या निर्णयामुळे राज्य कर्मचाऱ्यांना काही महिन्यांची थकबाकी एक रकमी मिळेल, जे त्यांच्यासाठी सणासुदीपूर्वी एक आर्थिक बूस्ट ठरणार आहे. कर्मचारी वर्गात समाधान आणि अपेक्षा. सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील कर्मचारी वर्गात समाधानाची लाट पसरली आहे. जरी काही मागण्या अद्याप प्रलंबित असल्या तरी महत्त्वाच्या 3 मागण्यांची पूर्तता या महिन्यात होण्याची शक्यता असल्यामुळे पुढील काळात अजूनही सकारात्मक निर्णय अपेक्षित आहे. धन्यवाद.